ठाणे लोकसभेचे उमेदवार राजन विचारे यांच्या वतीने दरवर्षी आनंद चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या माध्यमातून चैत्र नवरात्री उत्सवाचे आयोजन करण्यात येते. यावर्षी देखील या नवरात्री उत्सवाचे आयोजन करण्यात आले असून गुढीपाडव्याला देवीचे आगमन होऊन तिची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. यावेळी आगरी आणि कोळी समाजातील नागरिकांना सन्मानित देखील करण्यात आले.
भावना आहे म्हणजे आज चैत्र नवरात्र एक अ, आईचा दिवस आहे आणि जसं धर्मवीरांचं ठाणं बोललं जातं, धर्मवीरांचं कोळीवाड्याशी नातं एक अतूट होतं. ते नातं राजन विचारे साहेबांनी अ, कायम ठेवण्याचं काम केलेलं आहे. सर्वीकडे आपण बघतो की फक्त ऑर्केस्ट्रा असतात, पण समाज बांधवांना जे अ, गौरवण्यात येतं ते फक्त राजन विचारेंकडेच करण्यात येतं.
नमस्कार, माझं नाव दिलीप वसंत नाखवा. विचारे साहेब, आपला आम्ही खूप मनापासून आभार मानतो की आपण इव्हन आगरी कोळी समाजातले सुद्धा असं करू शकता, त्याचा आपण कदाचित विचार केला नसेल, ते आपण क आम्ही करून दाखवलं, तर त्यामुळे तुम्ही आमचा सत्कार केला, त्याबद्दल आम्ही मनापासून आभार मानतो.
आणि राजन विचारे यांच्या प्रोत्साहनात जे आमचे सत्कार झाले त्याच्याबद्दल मी खूप आभार मानते.